उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी आपण नेहमी खातो, परंतु यावेळेस मी साबुदाण्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार करण्याचा प्रयत्न केला. साबुदाणे आणि शेंगदाणे चांगले भाजून घेऊन मिक्सरला त्याचं पीठ करून घेतलं. मऊ आणि चांगलं पीठ करून घेतल्यानंतर उकडलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड केला. 2 वाट्यांना साधारणपणे एक मोठा बटाटा घातला तरी पीठ भरपूर होते. पिठामध्ये खुसखुशीतपणा येण्यास मदत होते. पिठामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. मोठे मोठे काप करून हिरव्या मिरच्या टाकल्या आणि हे पीठ मळत असताना त्याच्यामध्ये चमचाभर दही देखील कालवलं व त्यानंतर हे पीठ सारं मळून घेऊन मिक्स करून घेऊन तासभर ते भिजत घातलं. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, ओलं खोबरं, मीठ याची चटणी तयार केली. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर मात्र घातली नाही. काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर चालते, काही ठिकाणी चालत नाही. आमच्या इथे पण कोथिंबीर किंवा जिरं, मोहरी असं काहीच उपवासाला चालत नाही. नुसती तेलाची फोडणी देऊन चटणी चांगली उकळू दिली. तेलाची फोडणी देऊन सर्व काही मिश्रण त्याच्यामध्ये घातलं. शेंगदाणे, खोबरं याची ती चटणी केली. पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. पहा, पीठ चांगलं भिजलेलं आहे हे लक्षात आल्याबरोबर ते जरासं हलकं झालेलं आहे आणि फुलून आलेलं आहे. मग त्याच्यापासून गोल गोल बनवून घेऊन आप्पे तयार केले. साबुदाण्याच्या या पिठाचे आप्पे तयार करत असताना पहा, आप्पे पात्राला खालून तेल लावलं आणि मग त्याच्यामध्ये हे असे गोल गोल साबुदाण्याचे आप्पे करून शिजवायला लावले.
दुसरीकडे फ्राय पॅनमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये वडे बनवून साबुदाण्याचे वडे देखील बनवले. त्याच पिठाचे वडे बनवले. पहा, इकडे आप्पे देखील तयार झालेले आहेत, हलके झालेले आहेत, फुलून वर आलेले आहेत. व अशा प्रकारे हे आप्पे असे गोल तर झालेलेच आहेत, पण दिसायला गुलाबजामसारखे दिसत आहेत. आणि सोबत बनवत आहे वडे. त्याच पिठापासून साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. हे वडे मात्र भरपूर तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. भरपूर तेलामध्ये तळून घेत आहे, जेणेकरून ते जास्तीत जास्त क्रिस्पी लागतील, जास्तीत जास्त खरपूस भाजतील. लालसर होईपर्यंत दोन्ही बाजूने वडे परतून घेतलेत. दोन्ही बाजूने अगदी परतून घेऊन तळून घेत आहे. दोन्ही बाजूने चांगले तळल्यानंतर, लालसर रंग आल्यानंतर त्याला चव देखील खूप चांगली येते. हे वडे तळत असताना कोणत्याही प्रकारे त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली नाही किंवा जिरं देखील मी टाकलेलं नाही, कारण आमच्या इथे ते उपवासाला चालतच नाही आहे. आता वडे पहा तळत आलेले आहेत. रंग त्यांचा खूप छान झालेला आहे. लालसर रंगाचे हे वडे आता काढून घेतलेले आहेत. मऊ झालेले आहेत. पहा, असे दोन्ही बाजूने अगदी ते खरपूस भाजलेले आहेत आणि मध्यभागी मात्र मऊ आहेत, पूर्ण शिजलेले आहेत, हलके झालेले आहेत. आप्पे देखील आपले आता तयार झालेले आहेत. आप्पे फोडून बघितले तर पूर्ण असे आतमध्ये असे मोकळे झालेले आहेत, शिजलेले आहेत. दोन्ही बाजूने खरपूस भाजलेले पण आहेत. याच पिठापासून आपण छोटे छोटे धिरडे देखील बनवू शकतो. अंदाज धिरडे बनवण्याचा हा प्रयत्न आहे. पहा, धिरडे बनवत असताना तेलावरतीच थापून घेऊन ते फ्राय पॅनला परतून घेत आहे. अशा प्रकारे आपण एकाच पिठापासून वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो. ज्यांना मऊ खायला आवडतं त्यांनाही मऊ झालेली खरपूस भाजलेली चपाती आवडते. काहींना साबुदाण्याचे वडे आवडतात, काहींना मोठे वडे खायला आवडतात, त्यांच्यासाठी मोठे वडे केलेले आहेत. चटणीबरोबर काहींना चुरून खायला आवडतं. अगदी वडे चुरून चुरून चटणीमध्ये भरपूर चटणी घेऊन खायला काही जणांना आवडतं, तसे केलेले आहेत. हे चपातीसारखंच लाटून घेऊन म्हणजे असं थापून घेऊन त्याचे धिरडे केले. धिरडे म्हणजे आपण थालपिठासारखं करतो तसेच केलेले आहे ते. धिरडं हे पातळ पिठापासून बनवलं जातं, परंतु हे आपण असं मऊ पीठ चपातीसारखं करून घेतलं होतं, त्याचंच थापून थापून असं थालपीठ बनवलं आहे. म्हणजे अशा प्रकारे हे वेगवेगळे पदार्थ साबुदाण्याचे आपण बनवलेले आहेत, जे टेस्टला पण वेगवेगळेच लागतात, रुचकर लागतात. ज्यांना मऊ पाहिजे नाही, खुसखुशीत पाहिजे आहे, ज्यांना कडक खायला आवडतं त्यांनी त्यानुसार हे पदार्थ निवडायचे आहेत खाताना. जसं आपण ही चपाती केली आहे किंवा थालपीठ केलं आहे ते अगदी मऊ झालेलं आहे. आप्पे देखील, आप्पे बनवलेले आहेत ते इतके मऊ झालेले आहेत की सहजपणे आपण तसेसुद्धा 4-5 सहज खाऊन टाकू, इतके ते मऊ झालेले आहेत. आणि हे खात असताना शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी चवीला आणखीन लज्जत वाढवत आहे. साबुदाण्याचे वडे देखील मध्यभागी अगदी मोकळे मऊ झालेले आहेत, खायला चवीदार लागत आहेत.